Hi friends, welcome back to my channel. आज सकाळी सकाळी थोडासा पाऊस येऊन गेला. आज ऑर्डर आहे चॉकलेट फ्लेवर केकची आणि हा ॲनिव्हर्सरी केक आहे. इथे मी चॉकलेट बेस बनवून घेतलेला आहे आणि आता क्रम्बल कोट करून घेते. क्रम्बल कोट करून झाल्यानंतर जी कस्टमरने डिझाईन पाठवलेली आहे तीच मी इथे काढणार आहे. चॉकलेट ड्रिपिंग करून घेतली आणि थोडी चॉकलेटची डिझाईन केली. तर अशा पद्धतीने हा चॉकलेट फ्लेवर केक तयार आहे. त्यानंतर कस्टमर येऊन केक घेऊन गेले आणि संध्याकाळी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर त्रिशताब्दी जयंतीनिमित्त व्याख्यान होतं. ते व्याख्यान ऐकायला आम्ही गेलो होतो.
तारखेनुसार जयंती ही 31 मेला असते. 1 ते 1.5 तासाचं छान असं हे व्याख्यान होतं. एका ताईंनी छान असं गीत सादर केलं.
राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्याबद्दल हे गीत होतं आणि हे गीत आणि व्याख्यान हे दोन्ही ऐकून एकदम छान वाटलं.
व्याख्यान ऐकून घरी आल्यानंतर लगेच स्वयंपाकाची सुरुवात केली आणि इथे देवराजची मस्ती सुरू होती. त्याला बाहेर खेळायला जायचं होतं, पण मी त्याला नको म्हणत होते, कारण जास्तच अंधार झाला होता. तरी त्याचं सुरूच होतं, मम्मी जाऊ दे ना गं बाहेर खेळायला. मग त्याला सांगितलं की अंधार जास्त आहे, तू बाहेर नको खेळू, घरातच खेळ थोडा वेळ. आणि मग तो घरातच खेळत होता. आणि आज एकादशी आहे, त्यामुळे मी उपवासाचं थालीपीठ बनवत होते. थालीपीठासाठी राजगिरा पीठ, शिंगाडा पीठ आणि 2 रताळी उकडून घेतली होती आणि त्यात 4 ते 5 हिरवी मिरची बारीक करून आणि चवीनुसार मीठ ॲड केलं आणि हे एकत्र सगळं करून पीठ मळून घेतलं.
ही शेंगदाण्याची आमटी बनवते. यामध्ये 1 चमचा तेल गरम झाल्यानंतर अर्धा चमचा बारीक केलेली मिरची ॲड करायची. मिरची थोडीशी परतून झाल्यानंतर त्यात पाणी ॲड करायचं आणि चवीनुसार मीठ ॲड करायचं.
थोडीशी उकळी आल्यानंतर त्यामध्ये शेंगदाण्याचं कूट ॲड करायचं. 2 मिनटं ही आमटी शिजवून घ्यायची आणि 2 मिनिटानंतर ही आमटी तयार आहे. स्वच्छ एक कपडा घेतला आणि त्यावरती थालीपीठ करून घेतलं. तव्यावरती टाकण्या अगोदर थालीपीठाला थोडंसं तेल लावून घेतलं, जेणेकरून ते तव्याला चिकटणार नाही. तर आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.